Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
घटमुट निम आणि नमकरंज घेतले, त्याच्यामुळं काय थ्रिप्स मावा तुडतुडं आळी वगैरे काय प्लॉटवर वाटली नाही आपल्याला. काय कळी पण भरपूर, फुलं पण व्यवस्थित आहे, तर काय अडचण नाही. आता सेटिंग पण भरपूर आहे.
नमस्कार. बळीराजाला मानाचा मुजरा. भारतातील जैविक क्षेत्रातील एक अग्रगण्य कंपनी रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून मी सम्यक एंटरप्राइजेस कुर्डवाडी <clears throat> च्या माध्यमातून आपण या कलेश या कलिंगड जातीच्या प्लॉटमध्ये उभा राह उभा आहोत. तर माझे जे शेतकरी बांधव आहेत मित्र, तर आपण त्यांची ओळख करून घेऊ आणि ह्या प्लॉटचं त्यांनी कसं कसे आपले प्रोडक्ट वापरलेत हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. नमस्कार.
नम नमस्कार,
शेतकरी बांधवांना तुमची ओळख करून द्या.
माझं नाव समाधान महादेव मोरे, राहणार उजनी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
तर तुम्ही या प्लॉटला <clears throat> म्हणजे सुरुवातीपासून आपला ट्रीटमेंट केली, तर काय काय सुरुवातीपासून काय काय प्रोडक्ट म्हणजे
हो, सुरुवातीला नॅनोशक्ती दिली आणि रूट मॅजिक हे पहिला डोस सोडला. नंतर स्प्रेसाठी आपण घटमुट निम आणि निमकरंज घेतले. घटमुट निम आणि निमकरंज घेतले, त्याच्यामुळं काय थ्रिप्स मावा तुडतुडं आळी वगैरे काय प्लॉटवर वाटली नाही आपल्याला. काय सगळं म्हणजे व्यवस्थित आहे प्लॉट आता सध्या. आणि नंतर आपली बायो बायोसमृद्धीचे एक डोस गेला आहे पाच लिटर.
तरकारी पेशल.
हो, तरकारी स्पेशल. आणि स्प्रेसाठी आपण रामा गोल्ड आणि रामा मॅजिक आणि स्टीम ग्रो घेतलं या. त्याच्यामुळं कळी पण भरपूर, फुलं पण व्यवस्थित आहे, तर काय अडचण नाही. आता सेटिंग पण भरपूर आहे. ॲग्रोटेकचे जे आम्हाला दोन वर्ष झालं माहिती आहे. मी पहिलं पेरूला वापरलेलं आहे, आता तरकारीसाठी वापरायला लागलो. रिझल्ट खास आहे, रिझल्ट चांगला आहे आणि तिसऱ्या चौथ्या दिवशी रिझल्ट दिसतं या. त्याच्यामुळं रासायनिक खतापेक्षा रिझल्ट जास्त आहे. काळोखी, चमक, चकाकी व्यवस्थित, वेल वेल म्हणजे हिरव हिरवं हे चांगलं, क्वालिटी चांगली आहे औषधाची, त्याच्यामुळं वापरायला काय अडचण नाही.
म्हणजे शेतीत आणि लाईफस्टाईलमध्ये काय बदल झाला? शेती चांगली व्हायला लागल्या.
हो, शेती चांगली व्हायला लागली ना, का तर उत्पन्न जास्त निघायला लागलं, खर्च कमी व्हायला लागला आणि उत्पन्न जास्त निघायला लागलं.
पहिली काय परिस्थिती असायची म्हणजे रामाच्या अगोदर?
परिस पहिली परिस्थिती म्हणजे काय व्हायचं की आम्ही जे गा औषधं देत होतो बाहेरची, त्याच्यामुळं एवढं म्हणजे रिझल्ट बसत नव्हता आम्हाला आणि ॲव्हरेज पण निघत नव्हतं. ज्यावेळेस आपण रामा ॲग्रोटेकचे औषध वापरायला लागलो तेव्हापासून आपल्याला म्हणजे वेगळंच वाटायला लागलं, म्हणजे बाबा रिझल्ट आहे, ख शंभर टक्के रिझल्ट आहे रामा ॲग्रोचा.
जी शेतकरी बाबा शेती परवडत नाही असं म्हणतात, त्यांच्याबद्दल काय बोलतो?
नाही, शेती परवडते. शेती टाईम टू ते केली तर शेती परवडते, काही अडचण नाही. शेती व्यवस्थित केली तर परवडते शेती.
तर ह्या प्लॉटला तुम्ही रिझल्टबद्दल तर तुम्ही समाधानी आहेत.
समाधानी आहे, शंभर टक्के समाधानी आहे.
इतर शेतकऱ्यांनी म्हणजे इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
वापराय पाहिजे प्रत्येकाने Rama Agrotechचं वापरून बघाय पाहिजे. ज्यांना अनुभव आला त्यांनी तर शंभर टक्के, मला अनुभव आहे, मी शंभर टक्के वापरतो या.
बरोबर, इथं आपण प्रत्यक्षात बघू शकतो
हो, बघू शकता, काही अडचण नाही, बघू शकता.
आता, म्हणजे आपल्याला सेटिंग बघता येईल का?
हो, बघता येईल ना सेटिंग.
हा साधारणतः म्हणजे चाळीस दिवसाचा प्लॉट आणि आता बी डोबलेलं होतं, बरोबर, कलश ना.
हो, चाळीस दिवसाचा प्लॉट आहे. आपण बी लावलेलं होतं. हो, बी लावलेलं आहे. चोवीस, हा चोवीस तारखेची लागणार.
तर चाळीस दिवसाच्या प्लॉटमध्ये म्हणजे आता आपण सेटिंगमध्ये पूर्ण प्लॉट आहे. तर आपण इथून पुढं आता आपण Rama Agrotechची आपण साईज करता ते प्रोडक्ट आपण देणार आहे. त्यानंतर आपण हार्वेस्टिंगचा पण आपण शूटिंग घेणार आहोत.
सेटिंग आपल्याला चांगली आहे. हेच औषध आपण बाहेरचे वापरले असले तर आपल्याला डबल खर्च झाला असता. Rama Agrotechचं आपण औषध वापरल्यामुळं समाधानी आहे आणि सेटिंग पण भरपूर आहे आपल्याला. एका झाडा एका वेलीला आपल्याला चार पाच चार पाच फळे आहेत.
तर शेतकरी मित्रांनो, आता इथून पुढचा आपल्याला जो <clears throat> महत्त्वाचा भाग म्हणजे फळांची साईज, चकाकी, शायनिंग आणि या सुद्धा यासाठी सुद्धा आपण इथून पुढून सायझर नऊशे नव्याण्णव रामा गोल्ड हे स्प्रे देणार आहोत. त्यानंतर आपण खालून ड्रिपमधून झिरो साठ रामा झिरो साठ वीस बायोसृष्टी हे आपण फुगवणी करता आणि शायनिंग करता हे प्रोडक्ट वापरणार आहोत. तर इथून पुढं आपण जे प्रोडक्ट वापरणार आहोत तर त्यासाठी आपण रिझल्ट महत्त्वाचं जे फळांची जी चव आहे म्हणजे गोडी म्हणतो आपण, तर ते कसं येणार आहे त्या पद्धतीचा आपण रिझल्ट आपण बघणार आहोत. तर यासाठी साईज साईज महत्त्वाचे आहे ते साईज, तर हे आपण बघणार आहोत आणि इथून पुढं आपण पुढच्या भागात आपण भेटणार आहोत.
प्रोडक्ट आणलं की शंभर टक्के रिझल्ट आहे, म्हणजे आहे शंभर टक्के रिझल्ट बसणारच. प्रोडक्ट आणलं की डोळं झाकून रिझल्ट भेटतोय आपल्याला, त्याच्यामुळं काही अडचण नाही.
म्हणजे खात्री आहे, म्हणजे Rama Agrotech नेहमी नेहमी म्हणतं <clears throat> शेती तुमची, नाद केला पण.
खात्री आहे, शंभर टक्के खात्री आहे, खात्री आहे आमची, वाया नाही गेला. पहिल्यापासून तर शेड्यूल केलं चालू तर शेवटपर्यंत प्लॉट एक नंबर येणार म्हणजे येणार, शंभर टक्के रिझल्ट आहे. काय शेतकरी काय करतात, एक कॅन्ड आणतात सोडतात आणि तेवढ्यावर रिझल्ट बघतात, तसं येणारच नाही ना रिझल्ट. तुम्हाला तर पीक पैलवान करायचं असलं तर खुराक द्यायच लागणार आहे त्याला. तुम्ही बाहेरून गाड्याच्या गाड्या भरून आणता, इथं तुम्हाला दोन केंड आणून सोडली तरी काहीच अडचण नाही, तेवढे तर रिझल्ट बसतायत. फक्त शेड्यूल पहिल्यापासून वापरा घ्यायला लागतं या.
शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचं हेच इथंच चुकतं की शेतकऱ्याचं समाधान हे गाडी भरून खत टाकल्यानंतर होतं असं नाही, तर आपलं ह्या <clears throat> केंद्रामध्ये सुद्धा असा अप्रतिम रिझल्ट आपण इथं बघू शकतो.
आणि इथून पुढं पण आपण ह्या प्लॉटला आपण हार्वेस्टिंगच्या वेळेस आपण जो मुलाखत घेणार आहेत शेतकऱ्यांची, तर शेतकरी तुम्हाला सांगणारच आहेत की ह्या प्लॉटला आपण कसं, आणि महत्त्वाचा टनेज, महत्त्वाचं शेत शेतकऱ्यांचा मेन बेस काय तर शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं पाहिजे आणि खर्च हा खर्च हा कमी झाला पाहिजे.
आवडेल.
ह्या ह्या गोष्टी ह्या गोष्टींचा मेळ आपल्याला जमला पाहिजे. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.